नमस्कार. आम्ही चौघी मैत्रिणी बऱ्याच वर्षापासून ओमान या देशामध्ये मस्कत शहरामध्ये स्थायिक आहोत आणि ह्या वर्षी महाराष्ट्र शासनाने अमृत दुर्गोत्सव 2025 हा उपक्रम राबवला आहे. तो आम्हाला खूप जवळचा वाटला आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि थोडाफार आमच्याकडून हातभार पण मिळेल असं आम्ही आशा करतोय. आणि हे रील बनवण्यासाठी आपण थोडीशी मदत, एक हातभार लावा म्हणून आम्ही एक थोडी छोटी रील बनवतोय तुमच्यासाठी.
This year in July 2025, UNESCO inscribed 12 of Shivaji Maharaj's forts in the World Heritage List. Every year I would make a durg all by myself, but thanks to Amrut Durgotsav 2025, we have all come together to make a durg from this list of heritage sites that has been selected.
शिवरायांचं शौर्य आणि हे आपल्या संपूर्ण देशात पसरलंच आहे त्यांची ख्याती, ह्यात काही नवल नाही. त्यांचं कर्तृत्व आणि हिंदवी स्वराज्य उभारण्याची त्यांची जी जिद्द, हे सगळं आपल्याला आठवतं, माहीत आहे. हा त्यांचा अनमोल वारसा अजून पुढे न्यावा आणि आपल्या नवीन येणाऱ्या पिढीला सुद्धा त्यांच्याबद्दल समजावं, त्यांनी पुढे लक्षात ठेवावं, याकरता हा दुर्ग निर्माण करण्याची संधी आम्ही साधतोय.
जसं की माझ्या मैत्रिणी म्हणाल्या, आम्ही दररोज वेळात वेळ काढून इथे सगळ्याजणी जमतोय आणि दुर्ग बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि महाराजांची कीर्ती जगभरात पसरावी हा छोटासा प्रयत्न आमचा सुरू आहे. आणि आमची मुलंही बघतायत की आम्ही कशा प्रकारे दुर्ग बनवतोय, तर हाच वारसा त्यांनीही पुढे चालत ठेवावा हीच थोडी आमची जी मनात इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करतोय. आणि सगळ्यांनी मिळून तुम्हीही दुर्ग बनवावा हा छोटासा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न आहे.
अगदीच बरोबर आहे. राजे शिवाजी छत्रपतींना मानवंदना ही आमच्या सर्वांतर्फे आहेच आहे. मनामध्ये त्यांचा आदर आहेच आहे. पण ह्या कॉन्सेप्ट थ्रू किंवा ह्या उपक्रमा थ्रू आपण जास्तीत जास्त ह्यामध्ये सहभागी होऊन वेगवेगळे जे दुर्ग आहेत ते आपल्याला बनवून दाखवायचे आहेत आणि जेवढे जास्त सहभाग होईल त्याचबरोबर आपल्याला आपल्या राजेंची साक्ष किंवा नोंद ही आपल्या गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात येईल. तर जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
Har Har
Har Har
Har Har.
Mahadev.
Mahadev.